जनसेवक रमेशभाऊ येवले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर मंचर नगर पंचायत येथे पार पडले. या शिबिराला सकाळी आठ पासून सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात स्वतः रमेशभाऊ यांनी रक्तदान करून समाजाला एक सामाजिक संदेश दिला. दुपारच्या सत्रात मंचर नगर पंचायतचे नवनिर्वाचित अध्यक्ष व सदस्य यांचा सन्मान जनसेवक रमेशभाऊ येवले मित्रपरिवार व समस्त घुले परिवार यांच्या वतीने करण्यात आला. तालुक्यातील सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांनी शिबिरास भेट देऊन शुभेच्छा व सदिच्छा दिल्या. सर्व रक्तदात्यांस एक जर्किंग व वर्षभरासाठी पाच लाख रुपयाचा अपघाती विमा देण्यात आला. तसेच वर्षभरात गरज लागल्यास एक रक्तपिशवी मोफत देण्यात आली. सायंकाळी साडेसात पर्यंत तीनशे नव्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान करून खूप मोलाचे योगदान समाजाप्रती दाखवले. शिवनेरी ब्लड बँक यांचे विशेष सहकार्य लाभले. सर्व रक्तदात्यांचे श्री अमोलभाऊ शेवाळे यांनी आभार मानले. या शिबिराचे आयोजन नियोजन श्री अमोल शेवाळे, भूषण घुले, मंगेश दैने, बाळासाहेब घुले, कुणाल घुले व सर्व मित्रपरिवार यांनी केले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.